हे फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर आजचा माझा न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज मी ब्लॉग बनवते हॉस्पिटलमधला. पूर्ण ब्लॉग माझा हॉस्पिटलमधला असणार आहे. कुठलं हॉस्पिटल आहे, आम्हाला किती वेळ लागला हॉस्पिटलमध्ये जायला आणि का हॉस्पिटलमध्ये गेलो हे सगळं सांगेल. तर माझ्या व्हिडिओसोबत बनून राहा आणि मला असं सपोर्ट करा. तर हे आहे आपलं सोलापूरचं हॉस्पिटल. हे जे दिसतंय ना तुम्हाला समोर, ते तेवढं मोठं हॉस्पिटल आहे. आज आपण चाललो आहे माझ्या मिस्टरांचं डायलिसिस करायला. तर माझ्या सासऱ्यांना थोडं बँकेचं काम होतं, म्हणून मी त्यांना बोलले की आज एक काम करा, तुम्ही बँकेचं काम करा, मी जाते डायलिसिसला. तर हे एंट्री आहे आपली हॉस्पिटलच्या आतमध्ये जायची एंट्री. सो हे पूर्ण हॉस्पिटल आहे, खूप मोठं हॉस्पिटल आहे, खूप भारी हॉस्पिटल आहे. तर इथून आपल्याला एंट्री घ्यायची. आता माझ्या मिस्टर माझ्या मुलीला घेऊन पुढं चालले ते, मी मागून बॅग घेतली आणि मागं बॅग घेऊन मी मागून चालले होते. तर ही एंट्री गेट आहे. तर ह्या साईडला जे आपण लेफ्ट साईडला ना, तर इथं केस पेपर काढायला लागतो आपल्याला डायलिसिसचा. तर तो काढून येऊन मी डायलिसिस रूमच्या बाहेर बसले होते. आम्ही वाट बघत होतो की कधी आम्हाला आतमध्ये बोलवतील. तर माझे मिस्टर पण खूप वाट बघत होते, कारण इथं नंबर असतात आणि जेवढा लवकर नंबर येईल तेवढं चांगलं आहे, म्हणजे आपल्याला घरी जायला टाईम भेटतो. तर ही बघा माझी मुलगी कशी खेळती आहे. सगळ्या हॉस्पिटलमध्ये ती फक्त फिरत होती, तिला नुसतं हिंडू हिंडू वाटत होतं. तर बाहेर खूप पाऊस पडत होता म्हणून आम्ही थोडं बाजूला बसलो. तर माझं हा एवढाच व्हिडिओ आहे. तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला असंच माझा व्हिडिओ बघायला आवडत असेल तर मी नक्की तुम्हाला नेक्स्ट टाईम करेल. बाय.